नमस्ते सर्वांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं आज पुन्हा सहर्ष स्वागत करत आहे. कालचा जे लाईव्ह सेशन झालं आहे ते आपलं सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्यामधील राहिलेले काही विषय म्हणजे आजचा व्हिडिओ लावण्याचं कारण तेच आहे की जे काही लाईव्हमध्ये जे उरलेले विषय होते त्याच्यामध्ये काही माता भगिनींनी कमेंट्स केल्या होत्या की ताई आपल्याला मानधन नको आहे, पूर्ण वेतन श्रेणी हवी आहे. तर त्या संदर्भात आज व्हिडिओ लावण्याचं कारण हेच आहे की माझ्या ताईंना आज मला त्याबद्दल मला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आज पहिल्यांदा माझा चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कालच्या लाईव्ह सेशनचं जर बघितलं तर आपले सबस्क्रायबर, आपले व्ह्युअर्स वीस हजार प्लस व्ह्यूज आले आहेत आपल्या कालच्या लाईव्ह सेशनला. परंतु सबस् व्हिडिओ बघितले भरपूर जात आहेत, पण तेवढ्या तुलनेत व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब केलं जात नाही आहे. सबस्क्राईब केल्याचं फायदा असा आहे की जेव्हा पण केव्हा या संदर्भात अजून व्हिडिओ येतील ते तुम्हाला मिळत जातील. म्हणून तुम्ही पहिलं सदस्यत्व घ्या चॅनलचं किंवा मग सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपले नोटिफिकेशन पण मिळत जातील. तर चला, आजचा विषय आहे, आजचा व्हिडिओ बनवण्याचा संदर्भ तोच आहे की अंगणवाडी सेविकांना मानधन नकोय, त्यांना वेतन सेवा हवी आहे. बरोबर आहे तुमचं माता भगिनींनो की आपण काय शासनाकडे गेली पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आपण त्यांना सेवा देत आहोत, सलग सेवा देत आहोत. तर सगळ्या जिल्हा परिषदांच्या योजना असेल, शासनाची कोणती योजना असेल तर ती ते अंगणवाडी सेविका मदतनीस मार्फत राबवत असतात. हे पण खरं आहे. कुठली योजना असेल आपल्या मार्फतच त्या योजना राबवल्या जातात. मग प्रश्न हा पडतो की शासनाला सर्व ज्या योजना आहेत त्यांना त्या राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकाच लागतात. प जिल्हा परिषदची योजना असो, परत केंद्र सरकारची योजना असो, राज्य सरकारची योजना असो, या सर्व योजना अंगणवाडी सेविकांमार्फत राबवल्या जातात. आणि माझ्या माता भगिनी एवढ्या प्रामाणिक आहेत, एवढ्या साध्या भोळ्या आहेत की कुठलाही विचार न करता कुठल्याही जी आरची जी आरची प्रतीक्षा ते करत नाही, कुठलाही प्रशिक्षण त्यांना दिलं जात नाही अधिकृतरित्या, तरीही त्या लगेच ज्या काही सूचना येतील त्यांचं पालन करून त्या त्या योजनाचे अंमलबजावणी करण्यासाठी तुटून पडतात. म्हणजे त्यांचं काम त्या प्रामाणिकपणे राबवत असतात. बघ, आपण प्रामाणिकपणे काम करत असताना त्यांना त्यांच्या कामाची पावती मात्र मिळत नाही आहे मैत्रिणींनो. खरं म्हणजे की अनेक लोक बोलतात की अंगणवाड्यांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण प्रॉपरली दिलं जात नाही किंवा आहार वाटप कुठे काय काही इश्यू होतो. आता असं आहे की एक अंगणवाडी सेविका आणि एक मदतनीस पूर्ण गावचा सर्वे त्यांना कव्हर करायचा असतो. त्या दोघी जणी तरी किती कामं करू शकतात ना. पूर्व प्राथमिक शिक्षण तर द्यायचंच आहे मुलांना, परंतु त्यासोबत मुलांना आहार वाटपाचं काम असतं आणि नुसते वर्गातले तीन ते सहाच्या मुलांना आहार वाटप नाही, तर झिरो ते तीन म्हणजे छोट्या वयोगटातली मुलं झिरो ते तीन वर्षाची प्लस गरोदर माता प्लस स्तनदा माता यांनाही त्यांना टी एच आर म्हणजेच टेक होम रेशन हा आहार द्यावा लागतो. त्यामुळे त्यांना अतिरिक्त कामं पण करावी लागतात. आता शासनाच्या नवीन नवीन योजना आहेत ते तर अजूनच वेगळं आहे. परत त्यांना ऑनलाईन कामं पण ऑनलाईन कामाचा पण बोजा आहे. ऑनलाईन कामाचं जे पोषण ट्रॅकर ॲप दिलेलं आहे त्यामध्ये पण त्यांना दैनंदिन माहिती, हजेरी, गृहभेटी, वजन, उंची, लाभार्थ्यांची, आहार वाटप असेल तो सर्व जसं रजिस्टरमध्ये भरावं लागतं आहे तसंच ते ऑनलाईन पण भरावं लागतं आहे. त्यामुळे त्यांना वेळ पुरत नाही आहे. जो शासन म्हणतोय की तुम्हाला अर्धवेळ कर्मचारी घोषित केलेला आहे आपल्याला, म्हणजे सकाळी नऊ ते दोन आपल्याला त्यांनी काम दिलेलं आहे, ते अर्ध वेळेमध्ये होत नसून ते पूर्ण वेळेसाठीच पात्र आहे. कारण की एवढ्या नऊ ते दोन या कालावधीमध्ये एवढे कामं करणं शक्य होत नाही. त्यामुळे पर्यायाने माझ्या माता भगिनींना रजिस्टर असतील, कुठल्या नोंदी असतील तर त्या उर्वरित दुपारनंतर घरी जाऊन किंवा रात्री काम आवरल्यानंतर त्यांना ते लिखापडी करावं लागते. आता ऑनलाईन कामाला तर ऑप्शनच नाही, ऑनलाईन कामं ही शाळेत असतानाच करावी लागतात. मात्र ऑफलाईन रजिस्टर भरणे, नोंदी ठेवणे, इतर कामं मात्र त्यांना रजिस्टर हे सोबत घेऊनच कामे करावी लागतात. त्यामुळे शासनाला आम्ही सर्व अंगणवाडी सेविका माता भगिनी या विनंती करत आहोत त्यांना की आम्हाला नऊ ते दोन ही वेळ कामकाजा शालेय कामकाजासाठी पुरत नाही आहे. शेवटी आम्हाला नाईलाजाने पूर्ण दिवसभरच काम करावं लागत आहे. नाही दिवसा काम संपलं तर आम्हाला ते काम मात्र रात्री करावं लागत आहे. त्यामुळे आता आम्हाला तुम्ही अर्धवेळ कर्मचारी म्हणण्यापेक्षा आम्हाला तुम्ही पूर्ण वेळ कामातच घ्यायला पाहिजे, कारण की आमचा तो अधिकारच आहे. आम्हाला अर्ध वेळ काम काम देऊन अर्ध वेळेचंच मानधन तुम्ही देत आहात. त्यामुळे आम्ही हे कामासाठी आम्हाला वेळ पुरत नाही आहे. मुलांना प्रा पूर्वप्राथमिक शिक्षण असेल म्हणा, आमचे रजिस्टर भरणे, ऑनलाईन कामं यासाठी आम्हाला तेवढा वेळ अजिबात पुरत नाही आहे. म्हणून आम्हाला तुम्ही पूर्ण वेळच कर्मचारी घोषित करावे. आणि गेली पन्नास वर्ष I C D S सेवा देत आहे. एवढ्या दिवसांचा कार्यकाल बघता, एवढ्या वर्षांचा अनुभव बघता तुम्ही अंगणवाडी सेविकांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे बंधनकारक असायला पाहिजे. कारण की असं कोणतंच काम नाही आहे की अंगणवाडी सेविका करत नाही. उलट तुमच्या जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांपेक्षा नक्कीच अंगणवाडी ताईंना जास्त कामं आहेत. असं म्हणण्यापेक्षा की त्या पडेल ते काम करतात, का काम करत आहेत. मग का त्यांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये घेऊ शकत नाही? का त्यांना परमनंट एम्प्लॉई करू शकत नाही? का त्यांना कायमस्वरूपी कर्मचारी तुम्ही घोषित करू शकत नाही? सर्व तर कामं तुमची शासनाचीच करत आहोत ना, शासनाचाच तो एक भाग आहे. मग कामासाठी चोवीस तास हा कर्मचारी तुम्ही वापरू शकता. मग ज्यावेळेस आमच्या मानधनाचा प्रश्न येतो, ज्यावेळेस आमच्या वेतनाचा प्रश्न येतो, त्यावेळेस आम्हाला मानधनी कर्मचारी का घोषित केलं जात आहे? आम्हाला परमनंट एम्प्लॉई तुमच्याकडे का ठेवलं जात नाही आहे? याचं शासनाने उत्तर द्यावं. सगळ्या योजनांसाठी तुमच्याकडे पैसा आहे, अमाप पैसा आहे आणि हे सगळं आता ह्या ज्या योजनांचा तुम्ही पाऊस पाडत आहात त्यावरून निष्कर्ष हाच निघतोय की तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, फक्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनाच मानधन देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आहे. या व्हिडिओमधून माझ्या माता भगिनींना मला एकच विनंती करायची आहे की ज्याप्रमाणे आपलं एखादं रोपटं असतं आणि त्या रोपट्याला काही आजार होतो किंवा किंवा ते त्याची वाढ खुंटते, त्यावेळेस त्याला आपण काही खत पाणी घालतो. मग ज्यावेळेस इथं पण असंच झालं आहे की ज्यावेळेस आता अंगणवाडी सेविकांच्या मदतनीसांचा जो प्रश्न आहे तो ह्या वाढ न होणाऱ्या रोपट्याप्रमाणेच झालेला आहे. त्याची वाढ खुंटलेली आहे, त्याला खत पाणी पोषक तत्वांची गरज आहे. आणि आता काय होऊ राहिलं माहिती का, आपण म्हणजे त्या रोपट्याला कसं खत पाणी औषधे वरून फवारलं तर फारसा जास्त फरक पडत नाही, ते पुन्हा जैसे ते अवस्था होती. तसंच आपल्याला काय करतंय शासन की आपलं हे रोपटं आता त्याची वाढ खुटली आहे आणि ते जरा रोगी झालंय ते रोपटं, तर त्याला शासन काय करतंय आपल्याला चार पाच वर्ष झाले, सहा वर्ष झाले, थोडासा संप मोर्चा झाला की फवारणी केल्यासारखं हजार पाचशे हजार पाचशे असं मानधन वाढवतंय आणि त्याला थोडं टवटवीत करतं, पण व त्याची वाढ काय मात्र होत नाही. सेम आपलं मानधन वाढीबाबत तसंच झालेलं आहे. थोडीशी फवारणीवरून करते हजार पाचशेची सेविका आणि जुन्या संघटना त्याच्यावरच खुश होतात आणि कामाला लागतात. त्यामुळे आपल्याला आता परमनंट इलाज म्हणून त्यासाठी आपल्याला खोडातून म्हणजे मुळापासून त्याच्या बेसपासून आपल्याला खतं औषध पाणी हे द्यावं लागणार आहे. म्हणजे जेव्हा आपण मुळापासून त्याला खो खतं औषध पाणी देऊ, त्याचा उपाय करू, तेव्हा तो आपोआप त्या झाडाची ग्रोथ वाढणार आहे, आपोआप ते झाड वाढणार आहे आणि म्हणजे आणि ते परमनंट वाढणार आहे. असं काही नाही की एकदा वाढ झाली की ती परत कमी होती. जसे आपण मुलांची उंची नोंदवतो, एकदा उंची नोंदवल्यानंतर ती तशी कमी होत नाही, तर त्याप्रमाणे ती झाडाला आपण खत पाणी घातल्यानंतर ते झाड वाढणारच आहे. तसंच प्रमाणे आपला आता मानधनवाढीचा हा जो वृक्ष आहे त्याला आपल्याला बेसिक आपलं त्याचं जे मूळ आहे त्याला खत पाणी द्यावं लागणार आहे. म्हणजे जेव्हा त्याला खत पाणी बसेल तेव्हा ते झाड परमनंटली वाढेल. त्याचप्रमाणे आपल्याला त्यांनी जे कारण दिलं आहे की तुम्ही आमच्याकडे अर्धा वेळ कर्मचारी आहात, तर ती आपल्याला पूर्ण वेळ त्यांच्याकडून करावी लागेल आणि आपल्याला पूर्ण वेळ कामाचं टाईमटेबल आता कोर्टात टिकेल एवढं टाईमटेबल आपल्याला सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये आपण अंगणवाड्या भरवणार आहोत. आणि आपलं पूर्वप्राथमिक शिक्षण हे तीन साडेतीन तासाचं शेड्यूल असणार आहे. त्यानंतर दुपारची सुट्टी, त्यानंतर आपल्याला जेवणाची सुट्टी असेल, त्यानंतर आपल्याला ऑनलाईन कामासाठी काही वेळ, त्या व्यतिरिक्त रजिस्टर भरणे, योजनांची योजनेबाह्य जी कामं आहेत ते, रजिस्टर भरणे, ऑनलाईन ऑफलाईन कामांचा मेळ घालण्यासाठी आपल्याला पाच वाजेपर्यंत हा टाईम घ्यायचा आहे आणि कोर्टात टिकेल असं सक्षम वेळापत्रक आपल्याला वकिलामार्फत द्यायचं आहे. आणि परमनंट सोल्युशन या अर्थाने आपल्याला एक परमनंट उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण पूर्ण वेळ कर्मचारी आहोत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आजचा माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे मैत्रिणींनो की आपण शासनाकडे परमनंट एम्प्लॉई म्हणजे पूर्ण वेळ कर्मचारी. कालच्या लाईव्ह सेशनला माता भगिनी बोलल्या माझ्या की ताई तुम्ही आपण तुम्ही अर्ध्या वेळच कसं बोलता? अर्ध वेळ म्हणजे बोलून काही फायदा नाही ताई. आपण मस्त म्हटलो त्यांना की आम्ही बारा नाही चोवीस तास काम करतो तुमच्याकडे, पण परंतु आपण काय बोलतो त्याला काही महत्त्व नाही. त्यांच्याकडे लिगली प्रोसेसमध्ये आपला टायमिंग काय आहे ते महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडे आपला टाईम नऊ ते दोन हा फिक्स आहे, त्याचे पाच तास होतात म्हणून ते आपल्याला अर्ध वेळ कर्मचाऱ्यांमध्ये घेतलेलं आहे. आपण आपल्याला पूर्ण वेळ म्हणून घेतो पण त्याला उपयोग नाही ना, त्यांच्याकडे तशी नोंद आहे ना, लिगली जी टाइम टेबल आहे तो त्यांनी तसं आदर्श वेळापत्रक आपल्याला घालून दिलंय. आता तेच आपल्याला बदलायचंय, म्हणजे आपल्याला त्यांच्याकडे पूर्ण वेळ कर्मचारी व्हायचंय. म्हणजे anganwadi worker is permanent employee for I C D S याच्यावर आपल्याला ठाम राहायचंय, आपल्याला त्यांच्याकडे परमनंट व्हायचंय, कारण आपण त्यांची कामं करतोय, गेली पन्नास वर्ष करतोय आणि कोणत्याही योजना असो कोणतंही काम असो ते आपण त्यांच्याकडं न सांगता कुठलंही प्रशिक्षण न घेता आपण ते काम त्यांच्याकडं करतोय. त्यामुळे आपल्याला आता त्यांनी पूर्ण वेळ क कर्मचारी घोषित करावं आणि त्या बदल्यात आपलं अर्ध्या वेळेसाठी दहा हजार इतकं मानधन आहे, तर पूर्ण वेळ कर्मचारी झाल्यानंतर ते मानधनही दुप्पट वाढणार आहे. त्यांना वीस हजार रुपये मानधन हे आपल्याला हक्काचं द्यावंच लागणार आहे आणि आपल्या मदतनीस ताईंना पंधरा हजार रुपये तरी त्यांनी मानधन दिलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओतून मी तुम्हाला हेच सांगते माझ्या सगळ्या माता भगिनींना की आपण वेतन श्रेणीची वाढ, वेतन श्रेणी न मागता आपलं मानधन कसं वाढेल सध्या हे बघूयात. जेव्हा आपण त्यांच्याकडे परमनंट एम्प्लॉई म्हणून होऊन जाऊ, पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून ते आपल्याला स्वीकारतील, तदनंतर आपल्याला चतुर्थ श्रेणीसाठी हा लढा एकजुटीने द्यायचा आहे. त्यासाठी सर्व आता जे आपण नवीन युनियन उभारले आहे, आता जुन्या संघटनांकडून तर आपल्याला काही अपेक्षाच नाही आहे, त्यांनी आपल्याला विश्वासात घेत नाही म्हणून आपण नवीन युनियन उभारले आहे. तुम्ही सर्वांनी त्या नवीन युनियनचा एक भाग व्हा आणि येत्या पाच सप्टेंबरला आपण आपली नवीन संघटनेचं रजिस्ट्रेशन करतोय. महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी पहिल्यांदा उभारतोय, तदनंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आपण कार्यकारिणी उभारणार आहोत. सर्वांनी स्वयंस्फूर्तीने आपल्या ग्रुपमधला सहभागी व्हा आणि आपल्या संघटनेचा, आपल्या नव्या युनियनचा सहभागी व्हा. आणि आता तरी एक आशा करूयात की या संघटनेमार्फत तरी आपल्याला न्याय देण्याचं पूर्ण काम केलं जाईल, कारण या संघटनेमध्ये फक्त आणि फक्त सेविका आणि मदतनीस आहेत, त्यामुळे इथे चिटिंगला काही थारा नाही. तर बघा, चला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच मानधनाविषयीचे नवनवीन मुद्दे, आपल्याला परमनंट सोल्युशन म्हणून मानधनवाढीसाठी काय करता येईल यावर चर्चा करण्यासाठी मी तुमच्याशी संवाद साधत आहे. मला कमेंट्समधून नक्की सांगा, तुमचं पण अभिप्राय मला कळवा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.